नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर हा जो समोर तुम्हाला ब्लाऊज दिसतोय या ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग आज आपण पाहणार आहोत. परंतु कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ जर एकत्र केला तर खूप मोठा व्हिडिओ होईल, म्हणून या व्हिडिओमध्ये आपण फक्त कटिंग पाहणार आहोत. आणि जर स्टिचिंगचा व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर मी तो सुद्धा लगेचच अपलोड करेन. तर अतिशय सुंदर असं हे ब्लाऊज रेडी झालेलं आहे. पहा, तीस इंच चेस्टचं हे ब्लाऊज आहे, फोर टक्स आपण शिवणार आहोत. तर कटिंगला सुरुवात करूया. अशा पद्धतीचा आपला फायनल लुक येणार आहे. तर सगळ्यात अगोदर हे दोन दोन पीस आहे ते म्हणजे दोन ब्लाऊज आपल्याला रेडी करायचे आहेत एकाच मापाचे. तर दोन्ही अस्तर मी एकावर एक असे टाकून घेतलेले आहेत व्यवस्थित. आता आपण ब्लाऊजवरून मापे घेऊया जी आपल्याला ब्लाऊजसाठी लागणार आहेत. सगळ्यात अगोदर तर जो मापाचा ब्लाऊज आहे त्याच्या शोल्डरच्या तिथे टेप ठेवायचा आहे आणि खाली पाठीच्या पाठीमागच्या बाजूने उंची मोजून घेतोय आपण. तर साडेबारा इंच उंची येते आपली, तर एक इंच प्लस करून साडेतेरा इंच आपल्याला घ्यावी लागणार आहे मार्किंग करताना. तर आता चेस्ट मोजूया. तर चेस्ट पहा, क ज्या बाजूने आपले हुकं असतात त्या बाजूनं काय करायचं आहे, हुकपासून तर आपल्या काखेतली जी फिटिंगची लाईन असते तिथपर्यंत मोजायचे. साडेसात इंच घडी येते, साडेसात आणि साडेसात पंधरा होतात, पंधरा पंधरा तीस होतात, म्हणजे साडेसातचा चारने गुणल्यानंतर जी संख्या येईल ते आपलं चेस्टचं माप आहे. त्यानंतर ही जी कमरेची फिटिंग आहे तीसुद्धा इथे मी मोजून घेतलेली आहे, कारण त्याचंही मार्किंग आपल्याला इथे करायचं असतं. तर सगळ्यात अगोदर कापड असं सरळ करून घ्या, पट्टीनं स्केलनं व्यवस्थित आखून घ्या. त्यानंतर साडेबारा इंच उंची होती, एक इंच ॲड केला आहे, साडेतेरा इंच. साडेतेरा इंचावर दोन ठिकाणी असं मार्किंग करून घ्या, म्हणजे ती जी लाईन आहे ती अगदी व्यवस्थित सरळ येईल, पुढे मागे होणार नाही. त्यानंतर शोल्डर जे आहे ते आपण पाचच इंच घेतोय, कारण तीसच इंच चेस्ट आहे आणि गळा डीप आहे. साडे सव्वा पाच इंच तुम्ही इथे मुंडा घेऊ शकता. जर हेवी बस्ट असेल, चेस्ट जर हेवी असेल समजा, तर तुम्ही घेऊ शकता मुंडा साडेपाचचा मुंडा, पण पाच इंच सव्वा पाच इंच मुंडा सफिशियंट आहे तीस इंच साईजला. तर मी ते सव्वा पाच इंच घेतला आहे. त्यानंतर आपण जी पोटाची तुमची कमरेची जी काही फिटिंग आलेली असेल, इथे पंचवीस आली होती, पंचवीसचा चौथा भाग आपल्याला इथे करायचा आहे. तर सव्वा सहा इंच पहा आणि पुढे एक इंच पाठीमागच्या भागा पाठीमागच्या डाटसाठी आपण इथे घेणार आहोत. अशा पद्धतीने हे मार्किंग आपण करून घेतलंय. या रेषा अशा पद्धतीने जुळवून घ्यायच्या. या दोन्ही रेषांच्या मधलं जे अंतर आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे. त्यानंतर एक इंचावर मी असं मुंढाचा राऊंड देते आपला. जर तुमची बत्तीसच्या पुढे चेस्ट असेल सव्वा इंच तुम्ही देऊ शकता आणि त्याच्याही छत्तीसच्या पुढे असेल दीड इंच तुम्ही ते मुंडा राऊंड देऊ शकता. परंतु ही साईज खूप छोटी आहे आणि गळासुद्धा डीप आहे, म्हणून मी एकच इंचावरती इथे मुंडा खोली दिलेली आहे. त्यानंतर आपली गळ्याची जी पट्टी आहे पाठीमागची ती मोजून घ्यायची, त्यामध्ये एक इंच ॲड करायचं. समजा तीन इंचाची पट्टी असेल तर चार इंच घ्यायचं आहे, कारण अर्धा इंच खाली गुंतण्यासाठी लागणार आहे आणि अर्धा इंच गोटसाठी गुंतणार आहे. तशा पद्धतीनं जेवढं तुम्ही गुंतवता तेवढं घ्यायचं आहे. त्यानंतर जो तुम्हाला आकार हवा आहे गळ्याचा, इथे मला मटका आकार द्यायचा आहे. तुम्हाला जो काही हवा असेल गोल चौकोनी तो तुम्ही इथे देऊ शकता. वरच्या बाजूने जरी गळा रुंदी दोन इंच असेल, खालच्या बाजूने तीन पर्यंत कितीही देऊ शकता. आणि अशा पद्धतीने हे पाठीचं संपूर्ण ड्राफ्टिंग आपलं झालेलं आहे. आपण आता इथे याचं कटिंग करून घेऊया. हे जे एक्स्ट्रा आहे ते इथे कट करून घेऊ. आता बॅक साईडचं आपलं झालंय. आता समोरचं कटिंग आपण इथे पाहणार आहोत फ्रंट साईडचं. तर हा जो बॅक साईडचा पार्ट आहे तो आहे तसा उचलायचा आहे आणि पिसावरती अशा पद्धतीनं मांडायचा आहे की गळ्याच्या बाजूने अर्धा इंच जागा या बाजूला सुटायला हवी आणि पलीकडच्या बाजूने सुद्धा आपल्याला एक इंचभर जागा सुटायला हवी. तर अशा पद्धतीनं पहा मी कापड ठेवून घेतले आणि असं आखून घेते सगळीकडून. हा पार्ट आहे असा ॲज it is. गळ्याची जिथे आपला गळा आहे तिथे मार्क करायला विसरू नका, म्हणजे गळा आखायला सोपं जातं. अशा पद्धतीनं सगळीकडून मी आहे असं ॲज it is marking करून घेतले. आता या रेषा हाताने व्यवस्थित येत नाहीत म्हणून एकदा सरळ करून घ्यायच्या. मुंडा पुन्हा एकदा आखून घ्यायचा, कारण समोरच्या मुंड्याची खोली आपण इथे दिलेली नाही. मुंडा राऊंड इथे आपल्याला त्याच्या अर्धा इंच आतमध्ये द्यायचा आहे. जो अगोदर आपण मुंडा राऊंड दिलेला आहे त्याच्या अर्धा इंच आतमध्ये समोरचा मुंडा राऊंड द्यायचा आहे. या बाजूने अर्धा इंच जागा सुटायला हवी हुकाय पट्टीसाठी. त्यानंतर गळा तुमचा जो काही असेल तो इथे आखून घ्यायचा आहे. पहा इथे साडेपाच इंच गळा आहे समोरचा, साडेपाच इंचावरती मी अशा पद्धतीनं मार्किंग करून गळ्याचा गोल आकार दिलेला आहे. त्यानंतर अडीच इंच इथे आपल्याला आपली जी समोरची योगपट्टी म्हणतात किंवा क्रॉसपट्टी म्हणतात, ब्रेशरपट्टीसुद्धा म्हणतात याला, तर त्याच्यासाठी घ्यायचं आहे. अडीच इंचाची पट्टी घेतली, वरती वायचा आकार दिला. त्यानंतर आता ही जी पट्टी आहे आखलेली ती फक्त मापाची आहे, तिला जोडण्यासाठी जे अंतर लागणार आहे ते आपण खाली वाढवून घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढं लागतं, मी अंडरग्राऊंड फिटिंग करते तर मला एक इंच अंतर लागतं म्हणून एक इंच मी वाढवून घेतला आहे. तुम्हाला पाऊण इंच लागत असेल पाऊण घ्या, अर्धा इंच लागत असेल अर्धा इंच घ्या, परंतु शक्यतो अंडरग्राऊंड फिटिंगसाठी एक इंच एक्स्ट्रा मार्जिन घ्यायलाच हवं.
आता योगपट्टी आपल्याला मिळालेली आहे. एक इंच अंतर आपण पाठीमागच्या भागात वाढवलं होतं, ते तुम्हाला इथे मी मार्क करून दाखवलेलं आहे पाठीमागच्या डाटसाठीचं. त्यानंतर इथे अगदी कमी साईज आहे चेस्टची, म्हणून दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंचचाच आपण हा जो मधला टक्स आहे तो घेणार आहोत. आडवा आपण तोच साडेतीन चार इंचावर घेऊ शकतो आणि उभा आपल्याला अडीच इंचाचा घ्यायचा आहे. आणि उभ्याच्या तिथे वरती एक इंचावर एक मार्किंग करायचं, त्याच्या दोन्ही बाजूने दीड दीड इंचावर मार्किंग करायचं आणि अशा पद्धतीने हे टक्सचं मार्किंग करून घ्यायचे. पहा या आणि त्याच्या बाहेर जे आपल्याला टक्ससाठी लागणार आहे एक इंच ऑलरेडी आपलं पाठीमागच्या भागात वाढलेला आहे. मधला टक्स जो आहे तो मोठा घेतलेला आहे आपण एक इंचाचा, परंतु जोडण्यासाठी जे अंतर लागणार आहे कमी जास्त होऊ नये म्हणून एक इंच मी एक्स्ट्रा वाढवलेला आहे. नंतर आपण जरी ते कमी जास्त वाटलं तरी कट करून घेऊ शकतो. <clears throat> अशा पद्धतीनं आपलं समोरचं जे ड्राफ्टिंग आहे ते संपूर्ण इथे झालेलं आहे. म्हणजे तीस इंचासाठी आपल्याला आडवा टक्स जो आहे तो साडेचार इंचावर घ्यायचा आहे. जो मधला मेन टक्स आहे तो साडेचार इंचावर किंवा साडेतीन इंचावर सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तरी जिथून आपली हुकायपट्टी आहे तिथून आपल्याला चार इंचावर, म्हणजे सुरुवातीपासून जर घेतलं तर चार इंच आणि हुकायपट्टीच्या बाहेर जर घेतलं तर आतून जर घेतलं तर साडेचार इंच अशा पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे आणि हे टक्सचं मार्किंग करायचं आहे. तसं तर मी स्टिचिंग करताना तुम्हाला परत एकदा दाखवणार आहेच की टक्सचं मार्किंग आपण कसं केलेलं आहे, तर स्टिचिंगचा व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहायचा आहे. अशा पद्धतीने पहा आपलं बरोबर हे मार्किंग इथे झालेलं आहे. हो, आपली समोरची क्रॉसपट्टी आणि समोरचा जो पार्ट आहे तो आपल्याला इथे मिळालेला आहे. त्यानंतर बॅक साईडच्या पार्टचं सुद्धा आपण कटिंग करून घेतलंय. तर जे टक्सचं मार्किंग वगैरे राहिलं होतं ते मी तुम्हाला इथे दाखवते. तर जी शिलाईची लाईन आहे तिथून आतमध्ये अर्ध अर्ध्यावरती टेप दुमडून घ्यायचा. उभा चार साडेचार इंचाचा हा टक्स द्या, दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंच, म्हणजे संपूर्ण टक्स एक इंच अंतर आपण वाढवलंय तर एक इंचचा हा टक्स आपल्याला इथे घ्यायचा आहे. असं तिरकं आखून घेतलंय मी कोपऱ्यात, कारण जेव्हा आपण हा टक्स मारतो त्यानंतर तो कोपरा असा खाली लोंबल्यासारखा होतो, तो होऊ नये म्हणून. त्यानंतर गळ्याचं सुद्धा लगेचच इथे कटिंग मी करून घेणार आहे. पहा तुम्ही कॅनव्हास टाकून सुद्धा मटका गळ्याचा आकार देऊ शकता. जर तुम्हाला हाताने व्यवस्थित येत नसेल, असा व्यवस्थित जमत नसेल तर कॅनव्हास टाकून सुद्धा तुम्ही करू शकता. आता आपलं बाहीचं कटिंग राहिले ते सुद्धा लगेचच पाहून घेऊ, अगदी सोप्या पद्धतीने, अगदी दोन मिनिटात. तर काय करायचे, एकदा अगोदर हे जे कापड आहे ते असं सरळ करून घ्यायचं, म्हणजे त्याच्या खालचं जे वाकडं तिकडं कापड आहे ते कट करून टाकायचं. सरळ लाईन आपली इथे यायला हवी.
त्यानंतर समोरच्या बाजूने जोडण्यासाठी जे अर्धा इंच आपल्याला गुंतवण्यासाठी लागणार आहे, मला एक दाब इंच अंतर, एक दाब इतकंच अंतर लागतं, तुम्हाला किती लागतं तेवढं घ्या. त्यानंतर त्याच्यावरती तुमची जेवढी बाही आहे, साडेचार इंचाची <coughs> बाही असेल तर आता हा जो काठ आहे कस्टमरने मला तेवढी बाही बनवायची सांगितलेली आहे, तर साडेचार इंच येते येते बाही, तर साडेचार इंच मी इथे घेतलं आहे आणि अर्धा इंच वरती गुंतवण्यासाठी, अर्धा इंच खाली गुंतवण्यासाठी असं संपूर्ण साडेचार असेल तर साडेपाच इंच घ्या. त्यानंतर जो आपला दंडघेर आहे तो घ्यायचा आहे, दहा इंच असेल तर पाच इंच घ्या, असा अर्ध्यात पाच इंच घेतल्यानंतर आपली जी मुंडा खोली आहे ती मोजून घ्यायची, मुंडा राऊंड आपल्याला. तर समोरच्या बाजूने जर मोजून घेत असाल तर अर्धा इंच आपण ऑलरेडी मुंडा खोली दिलेली असते, तर काय करा, वरच्या बाजूने अर्धा इंच शोल्डरचं सोडून द्या आणि या बाजूने जिथे आपली शिलाईची लाईन येणार आहे, म्हणजे जिथे आपण शिलाई मार्जिन सोडलेला आहे तिथपर्यंत मोजून घ्या. सव्वा सात इंच इतका आपला हा जो काही मुंडा राऊंड आहे तो आलेला आहे. वरतून अडीच इंचावर बाही डाऊन करून घ्या आणि अशी ही तिरकी लाईन देऊन घ्या. त्यानंतर या दोन्ही रेषा अशा जुळवून घ्या. अगदी सोप्या पद्धतीने दोनच मिनिटात पहा बाहीचं कटिंग, स्लीवचं कटिंग आपलं इथे झालेलं आहे. अशा पद्धतीने हलक्या हाताने बाहीचा आकार द्यायचा आणि जो समोरच्या भागासाठी अर्धा इंच भाग आपण खोलून घेतो, मधचा आकार असं म्हणतात त्याला, तो सुद्धा इथे आपल्याला देऊन घ्यायचा आहे. मध्यावरती नॉच द्यायला विसरायचं नाही, कारण बाही जोडताना ते आपल्याला खूप महत्त्वाचं असतं. त्यानंतर इथे हा जो समोरचा भाग आहे तो अशा पद्धतीनं मधचा आकार कट करून घ्या. इथे तुम्ही खून करून घेऊ शकता की हा पार्ट आपल्याला समोरच्याच बाजूने जोडायचा आहे, जर लक्षात येत नसेल तर ज्या बाजूने मुंडा खोली दिली आहे त्या बाजूने. आता जो पीस आहे पिसावरती आपल्याला संपूर्ण कटिंग जे आहे ते इथे करून घ्यायचं आहे. तुमचा ज्याही पद्धतीचा पीस असेल, अगोदर तर बाहीची लेस वगैरे कट करून घ्या, त्यानंतर बाकीचे पार्ट्स कट करा अशा पद्धतीनं. आणि जर चुरगळलेला वगैरे असेल पीस तर सगळ्यात अगोदर महत्त्वाचं काय असतं तर प्रेस करून घ्या, आणि जर नसेल घेतलं तर नंतर पार्ट जेव्हा जोडणार आहोत तेव्हा प्रेस करून घ्या. म्हणजे काय होतं, अगदी फिनिशिंगमध्ये ब्लाऊज आपलं रेडी होतं. शेवटी तुम्हाला जाता जाता एक टिप्स देणार आहे, माझ्या दहा वर्षाचा जो अनुभव आहे स्टिचिंगचा, कटिंगचा. तर जर तुम्ही बिगिनर असाल, नवीन शिकत असाल तर तुम्हाला एक सांगते की तुम्ही एकाच व्यक्तीच्या कडून ही गोष्ट शिका, एकाच व्यक्तीच्या म्हणजे ज्याच्या तुम्हाला समजतायत, सोप्या वाटतायत आणि कन्सेप्ट क्लिअर होत आहेत अशाच व्यक्तींचे तुम्ही व्हिडिओ पहा किंवा किंवा अशाच व्यक्तीकडे तुम्ही क्लास करा. म्हणजे काय होणार आहे की तुमच्या डोक्यात बसणार आहे. जर तुम्ही दहा क्रिएटर्सचे व्हिडिओ पाहिले तर काय होणार आहे, प्रत्येकाची पद्धतही वेगळी असते. म्हणजे जिथे कुणी साडेपाचचा मुंडा घेत असेल त्या साईजला कुणीतरी सहाचा मुंडाही घेऊ शकतं. मग त्यावेळी तुमचं कन्फ्युजन होणार आहे की बाबा त्या व्हिडिओत तर असं नव्हतं, मग आता असं का? म्हणून त्यासाठी काय करा, ज्यांचे व्हिडिओ तुम्हाला समजत आहेत त्या एकाच क्रिएटरचे व्हिडिओ पहा आणि शिलाई शिका. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.